तुम्हाला शुगर कंट्रोलसाठी गोळी लागतेय? साखर वाढली आहे? diabetes म्हणजेच मधुमेह झालाय? म्हणजे नेमकं काय झालंय? साध्या आणि सोप्या भाषेत सांगते. साखर, शुगर, diabetes म्हणजेच मधुमेह. आता हा मधुमेह म्हणजे आपल्या रक्तातील साखर प्रमाणापेक्षा जास्त वाढणे. आपल्या सगळ्यांच्या रक्तात साखर ही असतेच, पण जेव्हा ती आपल्या शरीराला वापरायला मिळते तेव्हाच तिचं प्रमाण योग्य राहतं. आपलं शरीर अन्नाचं रूपांतर साखरेमध्ये करतं. ही साखर आपल्याला ऊर्जा देते आणि पेशींना ही साखर इन्सुलिनमुळे वापरण्यासाठी मिळते. मधुमेह म्हणजेच इन्सुलिन योग्य प्रमाणात तयार होऊ शकत नाही किंवा तयार झालेलं इन्सुलिन व्यवस्थित काम करू शकत नाही आणि त्यामुळेच रक्तातील साखर वाढते. आता मधुमेह होण्याची कारणं नक्की काय असतात, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. मधुमेहाबद्दल तुम्हाला काही शंका आहेत का? कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्या माहितीत ज्यांना ज्यांना शुगर आहे त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा.